तर दुःखद बातमी, विमान अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. डीजीसीएनं ही माहिती दिलेली आहे. अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. वृत्तसंस्थांनी ही माहिती आता प्रसारित केलेली आहे. खरं तर अत्यंत दुःखद बातमी म्हणावी लागेल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आहेत आणि माध्यमांच्या माहितीनुसार आता अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री होते असं म्हणावं लागेल. अत्यंत दुःखद बातमी आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी. राज्याच्या उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाल्याची माहिती वृत्तसंस्थांकडून दिली जाते. अजित पवार हे केवळ राज्याचे उपमुख्यमंत्री नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्यातल्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये मोठा वावर असलेलं असं अजित पवार हे व्यक्तिमत्व, राज्यातले अनेक सामाजिक संस्था, अनेक औद्योगिक संस्था, अनेक आर्थिक बाबींशी निगडीत असलेल्या अनेक संस्थांवर महत्त्वाच्या पदावर असलेले अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची ही बातमी सध्या समोर येते. खरं तर अजित पवारांचा मृत्यू ही केवळ महाराष्ट्रासाठी दुःखाची बाब आहे असं म्हणून चालणार नाही, संपूर्ण देशासाठी ती दुःखाची बाब आहे असं म्हणावं लागेल. अजित पवार यांनी आपलं नेतृत्व हे केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित न ठेवता राष्ट्रपातळीवर त्यांनी आपलं नेतृत्व नेलं. एक पक्ष, राष्ट्रीय पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे ते राष्ट्रीय अध्यक्ष होते असं आता वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीला जर माहितीनुसार बोलायचं झालं तर होते असं म्हणावं लागेल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सध्याच्या घडीला होते आणि त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झाल्याची वृत्तसंस्थांकडून माहिती मिळते. खरं तर पवार कुटुंबियांसाठी हा अत्यंत धक्कादायक, अत्यंत दुःखाचा असं क्षण असणार आहे. आत्ताच्या घडीला पवार कुटुंबियांमध्ये नेमकं काय घडतंय तर दिल्लीमध्ये जिथं शरद पवारांचं निवासस्थान आहे तिथं सध्या शरद पवारांच्या निवासस्थानी सुप्रिया सुळे आहेत, पार्थ पवार आहेत आणि सोबत अजित पवारांच्या पत्नी सुद्धा तिथंच एकत्र आहेत. आणि खरं तर आपले प्रतिनिधी शिवाजी काळे, दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे काही वेळापूर्वी आपल्यासोबत जोडले गेले होते. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सुप्रिया सुळे ज्यावेळी तिथं पोहोचल्या शरद पवारांच्या निवासस्थानी त्यावेळी माध्यमांशी बोलल्यास त्यांनी नकार दिला, मात्र कॅमेरा बंद असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्या माध्यमांना म्हणाल्या की मला काही बोलण्याची माझी तयारी नाहीये, माझा भाऊ अत्यंत त्याची परिस्थिती, त्याची तब्येत सध्या चिंताजनक आहे असं सुप्रिया सुळे यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हटलं. त्यांच्या डोळ्यात त्यावेळी पाणीही आलं होतं असंही आपले प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आता वृत्तसंस्थांच्या माहितीनुसार अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे. पुन्हा एकदा जाऊया, आपले दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी.
पाणी पाणी मारा वरून पाणी. पाणी पाणी मारा वरून पाणी.